गेल्या वर्षी फक्त महाराष्ट्रातच नाही तर देशभरात एक प्रकरण फार गाजलं, ते म्हणजे अक्षय शिंदे याचा पोलिसांनी केलेला एन्काउंटर. अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याचा आरोपी अक्षय शिंदे याच्यावर ठपका होता. बदलापूरमधल्या adarsh vidya mandir शाळेत ही घटना घडली होती. यानंतर बदलापूरमध्ये आंदोलन करण्यात आलं, तसंच रेल रोको देखील करण्यात आलं होतं. यानंतर आरोपी अक्षय शिंदेला अटक करण्यात आली आणि काहीच दिवसांनी ठाणे मुंब्रा रोडवर त्याचा पोलिसांनी एन्काउंटर केला. पण आता 4 महिन्यांनी हायकोर्टाने यावर निर्णय दिला असून अक्षय शिंदेच्या एन्काउंटर प्रकरणी पोलीसच जबाबदार असल्याचं सांगितलं गेलंय, ज्यामुळे सर्वांनाच धक्का लागलाय. पण एका आरोपीचा एन्काउंटर केला तरीही कोर्टाने पोलिसांना जबाबदार का ठरवलं, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर बदलापूरच्या adarsh vidya mandir शाळेत 2 अल्पवयीन मुलींवर शाळेतल्याच शिपायाने लैंगिक अत्याचार केला आणि ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. यावरून बदलापूरमध्ये संतप्त नागरिकांची आणि पालकांची एकच गर्दी उसळली. आरोपी अक्षय शिंदेला जागेवर फाशी देण्याची मागणी होऊ लागली. यावेळी अनेक राजकीय नेत्यांनी येऊन मध्यस्थी करण्याचा आणि लोकांना शांत करण्याचाही प्रयत्न केला. परिणामी पोलिसांना लाठीचार्ज सुद्धा करावा लागला. यानंतर पोलिसांनी अक्षय शिंदेला कोठडीत ठेवलं. 23 सप्टेंबर रोजी त्याला तळोजा कारागृहात रिमांडसाठी नेताना मुंब्रा बायपास जवळ एक चकमक घडली आणि पोलिसांनी त्याचा एन्काउंटर केला. आता पोलिसांनी दिलेल्या जबाबातून हे प्रकरण समजून घेऊया. पोलिसांच्या जीपमधून नेत असताना अक्षयने पोलिसांची रिव्हॉल्वर हिसकावली आणि पोलिसांनी प्रत्युत्तर म्हणून स्वसंरक्षणार्थ गोळीबार केला. या गोळीबारमध्ये अक्षय शिंदेचा मृत्यू झाला. या गोळीबारमध्ये API Nilesh More यांच्या पायाला गोळी लागली. अक्षयने 3 गोळ्या झाडल्याची माहिती देण्यात आली. एक गोळी अक्षयच्या डोक्याला तर दुसरी गोळी छातीवर लागली. यानंतर फॉरेन्सिक टीमच्या तपासात पोलिसांनाही बंदुकीच्या गोळ्यांच्या रिकाम्या शेल्स आढळून आल्या. त्यामुळे अक्षय शिंदेनेच पोलिसांची बंदूक हिसकावून त्यांच्यावर गोळीबार करण्याचा प्रयत्न केला होता हे उघड झालं. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणी पोलिसांची प्रशंसा केली होती. मात्र आता 4 महिन्यांनंतर मुंबई हायकोर्टाने Akshay shinde encounter प्रकरणी मोठा निर्णय दिलाय. त्यावर सगळेजण अवाक झालेत. कोर्टाने या प्रकरणी 5 पोलीस अधिकाऱ्यांना दोषी ठरवत त्यांच्या विरोधात कारवाईचे आदेश दिले. एन्काउंटर नंतर याची पूर्णपणे चौकशी करण्यात आली आणि या चौकशी अहवालात हे स्पष्ट झालं की त्या बंदुकीवर अक्षयचे fingerprints च सापडले नाही. त्यामुळे कोर्टाने थेट पोलिसांना जबाबदार धरले. त्यामुळे हा एन्काउंटर कथित होता की काय असा प्रश्न निर्माण झालाय. त्यातच कोर्टाने त्या 5 पोलिसांवर थेट कारवाईचे निर्देश दिलेत. त्यामुळे आता गृह मंत्रालय याबाबत काय निर्णय घेणार हे सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. यावर अक्षय शिंदेचे वकील अमित कटारनवरे यांनीही म्हटलंय की अक्षय शिंदेचा फेक एन्काउंटर झाला असून हा मर्डरच आहे. अमित पुढे सांगतात की गुन्हा दाखल करण्याची आणि कोर्टाच्या निगराणीखाली तपास होण्याची मागणी आम्ही केली होती. त्यानंतर सरकारने स्टँड घेतला की जोपर्यंत कस्टोडियल डेथची एन्क्वायरी करणाऱ्या न्यायदंडाधिकाऱ्यांचा रिपोर्ट येत नाही तोपर्यंत आम्ही पुढील स्टेप घेणार नाही, असा स्टँडच सरकारचा होता.
आज न्यायदंडाधिकाऱ्यांनी जो फायनल रिपोर्ट दिला त्यात फेक एन्काउंटर झालं असून हा मर्डरच आहे असं समोर आलंय. आता सरकारच्या वकिलांनी सबमिशन केलंय की यात FIR झालं पाहिजे. त्यामुळे आता हे संपूर्ण एन्काउंटर पोलिसांवरच उलटलंय. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यावर आता काय स्टँड घेतील, त्या पोलिसांची चौकशी होईल का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.